लहरों से डर लगता है साहब, पानी से नहीं. तर असं झालंय मित्रांनो. जे आपले यूट्यूब मित्र आहे, म्हणजे त्यांचा ना आपला काही परिचय सुद्धा नसताना एक माणुसकीच्या नात्याने आज आपण त्यांना भेटण्यासाठी 100 किलोमीटर आपल्या त्यांच्या गावाला भेटण्यासाठी चाललोय.
हे बघा, आमचे मित्र इथं थांबलेले आहेत, आमची वाट बघतायत.
ज्यांना भेटायचं त्यांना आम्ही यांना भेटण्यासाठी आलोय.
पूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल.
मित्रांनो, आज आम्ही अशा ठिकाणी चाललेलो आहोत. आज आपले अमित भाऊ आले मुंबईवरून, तर आज आम्ही अशा ठिकाणी चाललेलो आहे. आपला एक मित्र आहे, यूट्यूब मित्र म्हणून, त्यांची भेटीला. पण तुम्हाला ते व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. आज आपल्या अहमदनगर जिल्ह्याचं जम्मू आणि काश्मीर म्हणतात अशा तालुक्याला ओळखलं जाणार का तालुका म्हणजे आपल्या अकोले तालुक्यामध्ये. तर अकोले तालुक्यामध्ये आपल्याला आज आपल्या युट्यूबवर मित्राला भेटण्यासाठी जायचं आहे. तर ते कोण मित्र आहे, व्हिडिओमध्ये संपूर्ण बघा, तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवू. तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा विसरू नका, मित्रांना शेअर करा विसरू नका. आणि जे आपले यूट्यूब मित्र आहे, म्हणजे त्यांचा ना आपला काही परिचय सुद्धा नसताना एक माणुसकीच्या नात्याने आज आपण त्यांना भेटण्यासाठी 100 किलोमीटर आपल्या त्यांच्या गावाला भेटण्यासाठी चालले. ते कोणतं गाव आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अनेक मित्रांचा असा प्रश्न होता का तुमचे यूट्यूबचे गुरु कोणी? तर आमचे यूट्यूबचे गुरु आहे बघा, आमचाच भाऊ अमितवर्पे, म्हणजे आमचा मोठा चॅनल अमितवर्पे या नावाने 11 ते 11.5 लाख सबस्क्रायबर आहे. तो चॅनल पण तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि आमचा यूट्यूबचे गुरु म्हणजे आमचे बंधू अमितवर्पे, आमचे यूट्यूबचे गुरु, त्यांनीच आम्हाला मार्गदर्शन केलं. आमचं काय जास्त शिक्षण नाही झालं, माझं शिक्षण 8वी झालं. त्या शिक्षण असताना सुद्धा त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. पण आज आम्ही ज्या मित्राला भेटायला चाललो त्यांनी पण आम्हाला मोटिवेशन केलं का व्हिडिओ बनवत जा, असे लोक पाहतात, लोक नावं पण ठेवतात, पण त्यांच्या मनावर नाही घ्यायचं. त्यांच्यामुळं त्यांची खास भेट घेण्यासाठी आम्ही आज आमची घरची स्वतःची फोर व्हीलर घेऊन आम्ही त्यांना 100 किलोमीटर अंतरावर भेटण्यासाठी चाललेलो आहे. आपल्या अहमदनगर जिल्ह्याच्या तर नवी नवी महाराष्ट्र राज्याच्या जम्मू अँड काश्मीर म्हणून ओळखले जाणाऱ्या अकोले तालुक्याला भेट देण्यासाठी. बघूया अजून पुढं वेळ जरी भेटला तर आपण आणखीन ठिकाण एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न पण करू. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगायचा. आता आम्ही चाललेलो आहे, आता आपल्या गावावरून गावाकडून निघालेलो आहे आपण अकोले तालुक्याकडे. तर मित्रांनो, आता 12 वाजलेले आहे, आम्ही आता संगमनेर पोहोचलोय. आता अकोले नाका आहे, म्हाळुंगी नदीवरला पूल आहे. आम्ही आता अकोले नाका पोहोचलेलो आहे. आता अकोले नाकाकडे अकोलेकडे निघालोय, म्हणजे आपल्या नगर जिल्ह्याच्या जम्मू अँड काश्मीरला. चल चल चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नाही बघा. आपण आता कोणतं ठिकाण एक्सप्लोर करणार ते अजून आम्हाला पण माहीत नाही. बघूया आता पुढे व्हिडिओमध्ये, जसा व्हिडिओ तसा आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू. आपण ज्या व्यक्तीची गाठ घेण्यासाठी चाललोय ते पण तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. व्हिडिओ कंटिन्यू बघत जा. मित्रांनो, आपण आता अकोले तालुक्यात एंट्री केलेलं आहे. आता कळस गावामध्ये हा आहे अकोले संगमनेर राज्य महामार्ग. या मार्गाने आता आपण अकोलेवरून राजूरकडे जाणार होतो. राजूरवरून त्यांच्या गावाकडे जायचं आहे. मित्रांनो, ते गाव कोणतं तुम्हाला लवकरच कळेल. व्हिडिओ कंटिन्यू बघत चला. सुंदर असं वातावरण पण झालं, आता पावसाचं वातावरण आहे पुढं, त्यामुळे आपण फोर व्हीलर आणली होती. तर चाललोय आता, बघूया काय आता पुढं वातावरण कसं आहे. आता हा आहे अकोले संगमनेर राज्य महामार्ग. तर मित्रांनो, आपण आता अकोले शहरामध्ये एंटर झालेलो आहोत. आता हे अकोले सिटी आहे, म्हणजे आपल्या अहमदनगर जिल्ह्याचं जम्मू अँड काश्मीर म्हणतात त्याला. हे स्वर्ग आहे आपल्या जिल्ह्याचं. तो आपण आता अकोल्यामध्ये गेलो, चाललोय. आता बघूया आता कुठं जायचं आपल्या, पुढं जाऊया. मित्रांनो, आपण अकोले तालुक्यात येणार ना, आपल्याला पाऊस न लागणार पावसाळ्यामध्ये असं कधीच नाही होणार. तर त्यामुळे आपण आज मोठी गाडी आणलेली होती. अशा प्रकारे आता मित्रांनो इकडे पाऊस पण सुरू झाला आहे. आपली जे अहमदनगर जन्नत स्वर्ग म्हणते ना, स्वर्गात आपल्या पाऊस सुरू झालेला आहे आता. तर आपण चाललेलो आहे ते आपल्या यूट्यूब मित्राकडे. तर आले त्यांचं घरजवळ राहिले 40 एक किलोमीटर. आता राजुर गावाकडे आपण चाललेलो आहे. राजूरमधून त्यांच्या गावाकडे जाणार आहोत. मित्रांनो, अकोल्यात आल्यानंतर आता हे सुंदर असे नजारे पाहायला मिळतात तुम्हाला. आता समोर दिसत का नाही माहीत नाही, पण तिकडे एक सुंदर असा डोंगरावर धबधबा पडतोय. सुंदर असं हिरवगार वातावरण झालेलं आहे, पावसाचं पण वातावरण आहे, भरपूर असं छान वाटतं. तुम्हाला आणखीन धबधबे पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत चला. ते राजूरचा रोड आहे आपला, राजूरला चाललोय आम्ही. तर आम्ही आता राजूरमध्ये पोहोचलेलो आहे. आता कोणतरी विचारावं लागेल आपल्याला, जायचं आहे तिकडं. तर आज आम्ही गाडीमध्ये दोघंच जण आहे, आपला अमित भाऊ आम्ही दोघंच आलो आहे गाडी घेऊन. बघूया आता पुढे विचारून जायचं आहे आपल्याला तिकडं. आता आपण कॉल लावले त्यांना विचारू.
हा, आता राजूरच्या पुढं आलोय, पिंपरकणी रोडला आहे.
इकडं आमचं पिंपळगाव रोड भेटला का तुम्हाला?
हा हा, पिंपरकणी रोड काहीतरी आहे.
हा, मग इकडे आता आलो तो उड्या लागेल मोठा तुम्हाला नाही का रस्त्यात.
हा हा हा.
मग तुम्हाला इकडे यायला आता लय लय 20 एक मिनिटं लागू शकतात नाही का?
हा हा हा.
मग आता आहे ना, एक काम करू आपण.
हा.
आता मी काय करतो, गावात येतो आमच्या.
गावात येते का?
मग तुम्हाला इकडे नाही यायला सुधारणार रस्ता.
बरं बरं बरं, चालेल.
म्हणजे गावातून आपल्या फक्त 2-3च मिनिटं अंतर आहे.
हा हा हा.
पायी यायला गाडी गावातच ठेवायला लागला आपल्या रस्त्याला.
बरं बरं चालेल.
आणि मग पुलावर थोडे थांबणार ना तुम्ही?
हां हां हां.
पुलावर किती टाइम थांबला तुम्ही? 9-10 मिनिटं?
हां,
नाही, पुलावर काय नाही, एक 2-4 मिनटं फक्त.
हा, आणि मग मी आता गावात येतो.
हां.
आणि मला पुन्हा फोन करा तुम्ही. आता पुलावरून आले निघून आता आश्रम का आले ना, पुढं पिंपरखान्याला आला, मग रस्त्यात आश्रम लागेल तुम्हाला बरं का, मी हे सांगतो.
हां हां हां.
आणि तो जो सरळ रोड पकडायचा आश्रम तो रोड आता तुम्ही धरलाय तो रोड ते सरळ पकडायचा नाही वरती इकडं.
हां हां हां. पिंपरकणी गावातून यायचं आहे का?
आणि वर नाही, गाव गाव खाली राहिलं, आश्रम लागेल रस्त्यावर तुम्हाला.
पिंपरकणी रोडने यायचं फक्त ना?
हा, सरळ पुढे या, सरळ पुढे या, पुढे म्हणजे खाली पिंपरखाना जायला एक रस्ता लागतो खाली, नंतर तिथे वर आश्रम वर आलं का पार?
हां हां.
तर मग खाली रस्ता लागतो एक.
बरं बरं चालेल. तुम्हाला तिथं आल्यावर फोन करतो ब्रिजच्या इथं.
हा, माझ्याकडे मोबाईल आहे, आता मी गावात येतो. हा.
बरं बरं चालेल.
आपला अमित भाऊ विचारायला गेलाय, बघू तिकडे आता रोड राजूरमध्ये थांबेले. दुकानदार पण बघतोय काय चाललंय, व्हिडिओ मध्ये काढायचं का. तो रस्ता विचारला त्याने आता इथून पुढे जायचे. विचारलं होतं भाऊ रस्ता कुठे अजून पुढे का?
हां, 20 एक किलोमीटर आहे अजून.
अजून 20 किलोमीटर जायचे.
हां,
रस्ता कोणता आहे? या दोन रस्ता मधला कोणता आहे?
पुढं जायचं, स्ट्रेट जाऊन आहे ना, ते पिचड साहेबांचा बंगला आहे म्हणते, राईट घ्यायचं.
हां, आता ह्यो भंडारदरा रोड, इकडं हरिश्चंद्र रोड. चला जाऊ पुढं. मित्रांनो, भंडारदरा पाहण्यासाठी बघा ना, आपले लोक येते नाही, गुजरातचे लोक, गुजरात पासिंग गाडी, ते गुजरातचे लोक भंडारदरा पाहण्यासाठी आले होते, विरांदा फॉल भंडारदरा. बघा मित्रांनो, इतके लांबून पर्यटक येतात आपल्या इकडे, तर आपल्या इथं लोक जवळ असून पाहायला सुद्धा येत नाही. मी तर पहिल्यांदा चाललो आज या भागात, अकोले भागामध्ये.
पाहुणे शेलविहीरे, शेलविहीरे
शेलविहीरे इकडून जायला
इकडून
तिकडून पिंपरखेणे
वाकीला. हा, तिकडंच वाकीला.
इथून नाही ना?
हा रस्ता कसं काय सांगता येणार नाही.
आता गावात विचारलं ना, एक जण इथून जायचं. पिचड साहेबांचा बंगला कुठे आहे?
ठीक आहे.
इथून जायचं बोलले.
तो नवीन पूल झाला राघोजी भांगरे,
हा, मग तो पूल होईल ना, पूल होईल ना, तो खराब आहे का कसं हे नाही सांगता येणार.
हां,
इकडनं चांगला रस्ता.
इकडून चांगलं आहे. इथून कसं जायचं?
इथून डायरेक्ट हा रस्ता धरला ना, वाकी बंगला लागेल पुढे.
बाकी बंगला.
वाकी बंगला लागला का?
त्या पुला मोठ्या पुला पलीकडे जात्या, मोठा पूल नाही का तिथं पुढं?
हा हा, पुलाला हा रस्ता आहे, पण मग पुलावरती रस्ता कसं काय सांगता येणार नाही.
हां, नाही मोठा नवीन पूल झाला तो, मग इथून जावं लागेल.
हा, नवीन त्या पुलाचं बघा लोकेशन घेऊन, रस्ता जर व्यवस्थित असेल तर मग जाऊ शकतो.
हां हां, बरोबर. तर मित्रांनो, आपण बघू शकता या ठिकाणी निळवंडे धरणाच्या साईडला आपण चाललेलो आहोत. हा जो रस्ता आहे ना, निळवंडे धरणाच्या बाजूने निघतोय. म्हणजे कोणत्या साईडला चाललोय आम्हाला पण काही जास्त माहीत नाही आहे. मित्रांना विचारून विचारून चाललेलो आहे. हे तिकडे बघू शकता आपण निळवंडेधरण.
आमची मित्रांनो पहिलीच वेळ आहे आता या रस्त्याने यायची. आता ह्या नदीवर बोलतात की आशिया खंडातील जगातील सर्वात उंच पूल बांधलेला आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या नावाने हा पूल बांधलेला आहे. बघूया मित्रांनो हा पूल कसा आहे. आपल्या निळवंडे डॅमवर बांधलेला हा सगळ्यात उंच पूल आहे. हा राजुर ते पिंपरकणे म्हणून या रोडचं नाव आहे. आपण चाललोय त्या आपल्या युट्यूब मित्राकडे. चला मित्रांनो, तुम्हाला पूल वगैरे व्हिडिओ दाखवतो. ह्या अकोले तालुक्यातील फेमस अशी भात लागवड म्हणतात तिला. ही अशी भात लागवड आहे आणि सुंदर असे छोटे छोटे धबधबे पण वाहतात तिकडे. भरपूर असा पाऊस पण असतो. आणि इकडे वातावरण तुम्हाला दाखवतो. तिकडे समोर तिकडे डोंगर बघा, असे ढग कसे जमून आलेले. आता पाऊस पण सुरू आहे असं वाटतंय. तर आपण इथं थांबलो थोडं, हे दृश्य पाहायला भेटलं. आता इथं आपली गाडी पण उभी. अशा प्रकारे आम्ही आता हे सुंदर असा नजारा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्या कॅमेऱ्यातून. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का ते कमेंट करून नक्कीच सांगा. अशा प्रकारे आम्ही आज व्हिडिओ बनवले. आज आम्ही इकडं आपल्या युट्यूब मित्राला भेटण्यासाठी चाललेलो आहोत. ते तुम्हाला थोडक्यात पाहाव्यास मिळेल, कोणत्यासाठी आले, कशासाठी आले व का आले व सगळं माहिती तुम्हाला पुढील व्हिडिओ भेटेल. आता पुढं आपल्याला निळवंडे डॅम, या डॅमवर जो आधी क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा स्मरणार्थ तो पूल बांधलेला आहे, सेतू म्हणतात त्याला. ते सेतूवरून आपण जाणार होतो निळवंडे डॅमवरून पलीकडे. हे समोर दिसत आहे तुम्हाला भातशेती. बघा मित्रांनो, अशा प्रकारे इकडे वाहतूक चालते. इकडे साधनच नाही जाण्यासाठी, अशा प्रकारे चालते.
आपण बघू शकता या ठिकाणी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलसेतू म्हणून हा जो पूल बांधलेला आहे तो हा निळवंडे धरणावरती हा पूल आहे. आणि असं बोलतात की सगळ्यात मोठा पूल आहे हा आशिया खंडातला की भारतातला माहीत नाही, पूर्ण चेक करावं लागणार आपल्याला. पण भरपूर मोठा ब्रिज आहे हा. आणि या ठिकाणी काही कामे पण अजून चालू आहेत, आपण बघू शकता या ठिकाणी. आणि थोडंसं मध्ये थांबून आपण बघूयात पाणी कसं आहे, किती आहे, पाण्याची पातळी आपल्याला काही कळत नाही.
मित्रांनो, हे पाठीमागं तुम्ही बघू शकता निळवंडे धरणाचं बॅकवॉटर आहे. आपण आता पुलाच्या मधोमध येऊन थांबलेलो आहे. संपूर्ण असं निळवंडे धरण फुल झालेलं आहे. आशिया खंडातील सर्वात उंच पूल असे बोलले जाते. हे समोर बघू शकता प्रवरानदीवर बांधलेला हा आशिया खंडातील पूल. इथं आपले अमित भाऊ आणि आमची गाडी, आम्ही आता निम्म्या पुला येऊन थांबलेलो. आता मित्रांनो मला पाण्याचं पण भ्या वाटतंय. ते म्हणते की मित्रांनो लहरों से डर लगता है साहब, पानी से नहीं. तर असं झालंय मित्रांनो. तर तुम्हाला पाणी थोडं दाखवतो, भ्या वाटते पाण्याचं पण. आता खोल पाणी आहे, भरपूर असं धरण भरलेलं आहे, लय खोल धरण आहे. आता हे पूर्ण 100% भरलेलं आहे. अशा प्रकारे आता आपल्याला पलीकडे जायचं आहे आपल्या मित्राच्या गावाला. तर समोर ती होडी बघू शकता, ते होडीने प्रवास करतात. ती नाव आहे, त्या नावाने पहिले प्रवास करायचे, पूल नव्हता, आता पूल चालू केलेलं आहे. अतिशय सुंदर धरण बांधलेले आहे आपले निळवंडे धरण.
सांगा सर मित्रांनो.
हे बघा, आमचे मित्र इथं थांबलेले आहेत, आमची वाट बघतायत.
ज्यांना भेटायचं त्यांना आम्ही यांना भेटण्यासाठी आलोय.
पूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल.
आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत होतो, आपण ज्या व्यक्तीला भेटण्यासाठी जाणार होतो, वर्षापासून आपली ओळख होती, ना कुठलं नातं ना कुठलं काही, फक्त युट्यूबवर आपली ओळख झाली. त्यांच्या प्रेमापोटी आपण इथं, त्यांच्या प्रेमाने आम्हाला इथपर्यंत ओढीत आणलं. आम्ही आमचा अमित भाऊ पण मुंबईवरून त्यांना भेटण्यासाठी आला. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघितलं असेल. काय म्हणलं भेटायचं चाललं एका व्यक्तीला, पण ते व्यक्ती म्हणजे ही आपली मारुतीदादा जंगले यांच्या शेलविहीरे तालुका अकोले या गावात आम्ही भेटण्यासाठी आलो. तर रामआदित्यमराठीब्लॉग त्यांचा यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की पण सबस्क्राईब करा. त्यांचे व्हिडिओ पण आवर्जून बघा. आम्ही त्यांच्या व्हिडिओ प्रेमापोटी इथेपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी आलो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर आता पुढील यांचा घरचा यूट्यूबचा ब्लॉग तुम्हाला पुढील भागात दाखवतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व आता आपण यांच्या घरी पण जाणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा विसरू नका.